गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरांमध्ये, गावांमध्ये, शहरांमध्ये, कट्ट्यावर सगळीकडं राजकीय चर्चांना ऊत आलेला होता. त्याचं कारणही तसंच होतं. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असणाऱ्या आपल्या देशाच्या मध्यावधी निवडणुका नुकत्याच पार पडल्या. नवीन सरकारही स्थापन झालेलं आहे, त्याचं अधिवेशन सुरू आहे. पण त्याचबरोबर राज्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या घडामोडी घडत आहेत. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की कालपासून राज्याच्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि ह्या अधिवेशनामध्ये आज महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प आज विधिमंडळामध्ये सादर केलेला आहे. आता हे सगळं आपल्याला सांगण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की आजच्याच दिवशी आजच्या अधिवेशनामध्ये अर्थसंकल्प सादर करत असताना एक योजना घोषित करण्यात आली, जाहीर करण्यात आली आणि ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत ही योजना नेमकी काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना नेमकी काय आहे, त्याची पात्रता निकष काय आहे, कशा पद्धतीने त्याचं एक्झिक्युशन केलं जाणार आहे, या संदर्भातली सविस्तर चर्चा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे ज्या संदर्भात आम्ही सातत्याने व्हिडिओ तयार करत आलेलो आहे, अशा अंगणवाडी सेविकांची भूमिका देखील महत्त्वाची आहे आणि त्याच्यामुळं ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे सगळा शासन निर्णय नेमका काय आहे, आजच हा शासन निर्णय लागू झालेला असल्यामुळं आणि उद्या एक तारखेपासून ही योजना सुरू होते, प्रत्येक महिलेला तिच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये मिळणार आहेत. ही नेमकी योजना कशा पद्धतीनं पुढं जाणार आहे, त्याची निवड कशा पद्धतीनं असणार आहे, पात्रता कशी असणार आहे, हे सगळं आपण समजून घेणार आहोत. म्हणून आपण बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका, कारण तुम्ही केलेला लाईक हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन गेला पाहिजे, कारण ज्या महिला पात्र आहेत अशा सगळ्या महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये दरमहा मिळणार आहे आणि ह्यासाठी हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे. या योजनेचे मुख्य उद्देश काय आहेत हे या शासन निर्णयामध्ये सांगितलेले आहेत. नेमकं बघूयात की आपण हा शासन निर्णय काय सांगतो. या योजनेचे उद्देश सांगत असताना त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे, अशा पद्धतीनं हे उद्देश समोर ठेवून ही योजना तयार करण्यात आलेली आहे. मुख्यतः आर्थिक स्वावलंबन हा महत्त्वाचा मुद्दा या योजनेमध्ये समोर दिसतो. या योजनेमध्ये पात्र ठरणाऱ्या महिलांना त्यांच्या खात्यामध्ये थेट पंधराशे रुपये दरमहा ट्रान्सफर करणं असं या योजनेचं स्वरूप अपेक्षित आहे. या योजनेमध्ये बारकावे बघत असताना एक मुद्दा लक्षात आला, तो फक्त तुमच्या लक्षात आणून देण्याचाही प्रयत्न करतोय. यामध्ये एक वाक्य असं आहे की केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. याच्या संदर्भातील अधिक स्पष्टता ही आपल्याला जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालयातून मिळणं अपेक्षित आहे, कारण या शासन निर्णयामध्ये त्याची स्पष्टता होताना दिसत नाही आहे. या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहे? तर ज्या महिलेला एकवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत अशी महिला आणि साठ वर्षापर्यंतच्या या महिलांसाठी ही योजना लागू राहणार आहे. आता या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी पात्रता काय काय आहे ते स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. या योजनेचे लाभार्थी होण्यासाठी जी महिला आहे ती पात्र ठरण्यासाठी ती महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असली पाहिजे. या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी एकवीस वर्ष पूर्ण असणं ही एक अट आहे. बाकी विवाहित असेल, अविवाहित असेल, घटस्फोटित असेल, परित्यागित असेल अशी कोणतीही महिला पात्र ठरणार आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करत असताना संबंधित महिलेकडं बँक अकाउंट असणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे, कारण ही रक्कमच मुळात बँकेमध्ये डायरेक्टली पाठवण्यात येणार आहे. आता ती महिला ज्या कुटुंबाची सदस्य आहे अशा कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी असणं अपेक्षित आहे. पुन्हा एकदा हा मुद्दा सांगतो, कारण हाच मुद्दा महत्त्वाचा आहे की ज्यामध्ये त्या महिलेच्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख किंवा त्यापेक्षा कमी असणं ही अट महत्त्वाची या योजनेसाठी निश्चित करण्यात आलेली आहे. आता ह्या शासन निर्णयाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की आता आपण या योजनेमध्ये पात्र ठरणाऱ्या महिलांच्या संदर्भातले काही मुद्दे आपण बघितले, पण ह्यासोबत शासन निर्णयामध्ये आणखीन एक मुद्दा नमूद केलेला आहे, तो म्हणजे या योजनेसाठी कोणत्या महिला अपात्र ठरतील. त्यासाठी सांगितलेलं आहे की ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या कुटुंबातल्या महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र ठरणार आहे.
ज्यांच्या कुटुंबामध्ये सदस्य हे आयकरदाता आहेत, म्हणजे इन्कम टॅक्स भरतात, अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र समजण्यात येणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित, कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. म्हणजे यामध्ये एक गोष्ट आपल्याला दिसून येते, ते म्हणजे कंत्राटी कर्मचारी म्हणून जे लोक सरकारी यंत्रणेत काम करतायत किंवा यंत्रणेसोबत काम करतायत, अशा कुटुंबातील महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. पण त्याच्यामध्ये असंही स्पष्ट केलेलं आहे की बाह्य यंत्रणेद्वारे, म्हणजे ज्याला आउटसोर्सिंगच्या माध्यमातून जर कर्मचाऱ्यांना घेतलेलं असेल तर असे कर्मचारी किंवा त्या कुटुंबातील महिला या या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. अशी महिला की ज्यांनी शासनाच्या इतर कोणत्याही विभागातून रुपये पंधराशेपेक्षा अधिक रकमेचा लाभ घेतलेला आहे किंवा घेत आहेत, अशा महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आहेत किंवा आमदार आहेत, अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. ज्या ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य हे भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा संचालक सदस्य आहेत, अशा कुटुंबातील महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये एकत्रित जमीन ही पाच एकर किंवा त्यापेक्षा अधिक आहे, अशा कुटुंबातील महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. आणखी एक महत्त्वाची अट ह्याच्यामध्ये नमूद करण्यात आलेली आहे, ती अशी आहे की ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये कोणत्याही सदस्याच्या नावावर ट्रॅक्टर सोडून जर चारचाकी वाहन असेल तर अशा कुटुंबातील महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेण्यासाठी अपात्र ठरतील. म्हणजे एकंदरीत आपण बघितलं की या योजनेचा लाभ घेण्यासाठीचे पात्रता निकष काय आहेत आणि कोणत्या महिला या अपात्र ठरणार आहेत या संदर्भातले स्पष्टीकरण या शासन निर्णयामध्ये अत्यंत सविस्तरपणानं दिलेलं आहे. त्याचा विचार करून आपल्याला या योजनेचा लाभ घेण्यासाठी ॲप्लिकेशन करणं, अर्ज करणं हे महत्त्वाचं आहे.
आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाची कागदपत्र ही जोडावी लागतात. हे नेमके काय कागदपत्र आहे ती देखील समजून घेणं गरजेचं आहे. एक महत्त्वाची अट ह्याच्यामध्ये घातलेली आहे की ह्याच्यासाठीचं ॲप्लिकेशन हे ऑनलाईन करायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची पद्धत देखील याच्यामध्ये अवलंबण्यात आलेली आहे. त्यामुळे ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं हे अपेक्षित आहे. आता त्यासोबतच लाभार्थ्याचं आधार कार्ड जोडणं गरजेचं आहे. मगाशी आपण अट बघितलेली आहे की लाभार्थी पात्र ठरण्यासाठी ती महिला ही महाराष्ट्राची आदिवासी किंवा रहिवासी असणं गरजेचं आहे. त्यामुळे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा रहिवाशाचा दाखला हे सोबत जोडणं देखील आवश्यक असणार आहे. मगाशी आपण बघत असताना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरण्यासाठी संबंधित महिला ज्या कुटुंबातील आहे त्या कुटुंबातील एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख किंवा त्यापेक्षा कमी असणं अपेक्षित आहे. त्यामुळं सक्षम प्राधिकरणाचा उत्पन्नाचा दाखला हा देखील सोबत जोडणं अपेक्षित आहे. साहजिकच आहे की या योजनेचा जो लाभ आहे हा आर्थिक लाभ लाभार्थी महिलेच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये डायरेक्टली हस्तांतरित केला जाणार आहे. त्यामुळं त्या महिलेकडं बँकेचं अकाउंट असणं गरजेचं आहे. तर या बँक खात्याचं पासबुकाची झेरॉक्स ही देखील सोबत जोडणं हे एक महत्त्वाचा दस्तावेज म्हणून याच्यामध्ये अपेक्षित करण्यात आलेलं आहे. कुटुंबाचं रेशन कार्ड आणि पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा यासोबत जोडणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. इतकी ही छोटीशी लिस्ट आहे. या लिस्टनुसार आपल्याला कागदपत्र जमा करायचे आहेत आणि आता हे कागदपत्र घेऊन हा जो फॉर्म आहे तो ऑनलाईन आपल्याला भरणं गरजेचं सांगण्यात आलेलं आहे. आता हा जो अर्ज आहे हा अर्ज ऑनलाईन भरायचा आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ग्रामीण भागामध्ये सगळ्याच महिलांना हे शक्य नाही आहे. प्रत्येकाकडं हे सगळे मोबाईल टेक्नॉलॉजी टेक्नो फ्रेंडली सगळी लोकं असणार आहेत अशातलाही भाग नाही आहे. तर त्यासाठीची सुविधासुद्धा या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे आणि याच ठिकाणी अंगणवाडी केंद्रांची भूमिका ही महत्त्वाची ठरवण्यात आलेली आहे. पुन्हा पुन्हा हा विषय आलेला आहे. आपण वेळोवेळी या संदर्भातले व्हिडिओज केलेले आहेत की अंगणवाडी केंद्र हे खरं तर पूर्वप्राथमिक शिक्षणाचं केंद्र आहे. अशा वेळेला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी केंद्र यांच्या ज्या भूमिका आहेत ह्या पूर्वप्राथमिक शिक्षणावरती आणि मुलांच्या डेव्हलपमेंटवरती खरं तर केंद्रित असायला पाहिजेत. पण ह्या सेविकांकडे किंवा या अंगणवाडी केंद्रांच्याकडं सातत्यानं शासनाकडून वेगवेगळी कामं दिली जात आहेत. तर त्यातलंच आता हे देखील काम हे मोठ्या प्रमाणात येणार आहे, कारण ह्या महिलांची संख्या खूप मोठी असणार आहे. तर बघूयात ह्या नेमकं काय सांगितलेलं आहे, काय आहे या शासन निर्णयामध्ये. बघा, ह्या शासन निर्णयाच्या मुद्दा क्रमांक नऊ मध्ये योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये असं स्पष्ट सांगितलेलं आहे की अर्ज करण्याची प्रक्रिया नेमकी काय आहे. तर योजनेचे अर्ज हे पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी कोणत्या प्रक्रिया करायच्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल.
ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, ग्रामीण, आदिवासी किंवा ग्रामपंचायतीमध्ये वॉर्ड स्तरावर सेतू सुविधा केंद्र इथं उपलब्ध असते. हा जो भरलेला फॉर्म असेल हा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामध्ये, सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांच्या द्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल, म्हणजे ऑनलाईन भरला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोच पावती दिली जाईल. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण बालसंगोपन योजना जी आता शासनाची चालू आहे त्या बालसंगोपन योजनेमध्ये लाभार्थ्यांनी एक एक वर्ष, दीड दीड वर्ष झाले ॲप्लिकेशन केलेले आहेत, पण ते अर्ज दिल्यानंतर त्यांच्याकडे पोच नाही आहे आणि त्यामुळे त्यांना पाठपुरावा करता येत नाही की किती दिवसापूर्वी अर्ज आपण प्रशासनाकडे दिलेला आहे. तर यामध्ये खूप चांगली महत्त्वाची गोष्ट त्यांनी केलेली आहे की एकतर ऑनलाईन सिस्टीम केलेली आहे आणि या ऑनलाईन सिस्टीममध्ये ज्यावेळेला तो अर्ज भरला जाईल त्यावेळेला त्यांना पोच दिली जाणार आहे. आणि ही जी सगळी ऑनलाईन प्रक्रिया आहे ही ऑनलाईन प्रक्रिया केली जात असताना त्यासाठी कोणतंही वेगळं शुल्क, नोंदणीचं शुल्क आकारलं जाणार नाही. हे पूर्णतः अर्ज भरण्याची प्रक्रिया ही पूर्णतः विनामूल्य असेल असं या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळं ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये बरेचसे एजंटमध्ये निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी ही गोष्ट या शासन निर्णयामध्ये नमूद केलेली आहे की कोणत्याही पात्र महिलेला आपला अर्ज सादर करण्यासाठी कोणतंही शुल्क भरावं लागणार नाही. अर्जदार महिलेनं ज्या ठिकाणी आपल्याला अर्ज भरायचा आहे, ऑनलाईन अर्ज भरायचा आहे, त्या ठिकाणी स्वतः उपस्थित असणं गरजेचं आहे, कारण तिथं त्यांना ई के वाय सी करावी लागणार आहे. त्यांचा फोटो देखील त्या ठिकाणी घेतला जाणार आहे, तो ऑनलाईन तिथं अपलोड केला जाणार आहे आणि त्यासाठी स्वतः उपस्थित असणं, स्वतःचं आधार कार्ड सोबत ठेवणं आणि रेशन कार्ड सोबत घेणं, उत्पन्नाचा दाखला सोबत ठेवणं, या सगळ्या गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत त्या सोबत घेऊन आपण त्या सुविधा केंद्रामध्ये जाणं किंवा I C D एसच्या कार्यालयामध्ये जाणं किंवा अंगणवाडी केंद्रांच्यामध्ये जिथं सुविधा का ग्रामपंचायतीमध्ये उपलब्ध करून दिली जाणार आहे त्या ठिकाणी जाऊन आपण हा फॉर्म भरणं अपेक्षित आहे. ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ही शासनाची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा असंही शासनाचं मत आहे आणि त्यामुळं राज्यातील एकंदरीत पात्र महिला लाभार्थ्यांची संख्या ही खूप मोठी असणार आहे आणि त्यामुळं साहजिकच आहे की याचा जो एकंदरीत व्याप लक्षात घेता यासाठी राज्यस्तरावर आणि जिल्हास्तरावर अशा दोन वेगवेगळ्या कमिट्या तयार करण्यात आलेल्या आहेत. या एकंदरीत सगळी योजना जी आहे ही आयुक्त महिला आणि बालविकास महाराष्ट्र शासन पुणे यांच्या नियंत्रणाखाली ही सगळी योजना अंमलबजावणी केली जाणार आहे. आता यासाठीचं फंडिंगसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे, कारण एका महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये याप्रमाणे हा लाभ डायरेक्टली बँक खात्यामध्ये हस्तांतरित करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये जी राज्यस्तरावरची कमिटी आहे या राज्यस्तरावरच्या कमिटीसाठी आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे या समितीचे अध्यक्ष आहेत. यासोबत आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई हे सदस्य आहेत. सर्व उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे सदस्य असणार आहेत. सहसचिव, उपसचिव नगर विकास विभाग मंत्रालय मुंबई हे देखील सदस्य आहेत. सर्व विभागीय उपायुक्त महिला व बालविकास, महिला आणि बालविकास विभागांतर्गत ज्या सहा प्रशासकीय विभागामध्ये जे उपायुक्त आहेत, विभागीय उपायुक्त, हे सर्व या कमिटीचे, राज्यस्तरीय कमिटीचे सदस्य असणार आहेत. सर्व उपायुक्त ग्रामविकास विभागाचे जे आहेत हे सदस्य आहेत. संचालक नगरपालिका, नगरपंचायत प्रशासन नवी मुंबई हे देखील सदस्य आहेत. आणि उपायुक्त महिला विकास, महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे हे या राज्यस्तरीय समितीचे सदस्य सचिव निश्चित करण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीची ही राज्यस्तरावरची कमिटी आहे, ती निश्चित करण्यात आलेली आहे. या योजनेचं संनियंत्रण करणं आणि आढावा घेण्यासाठी, वेगवेगळ्या वेळी काय येणाऱ्या अडचणी आहेत त्या समजून घेण्यासाठी या राज्यस्तरीय कमिटीचे गठन करण्यात आलेलं आहे. ही राज्यस्तरावरची जी समिती आहे ही दर तीन महिन्यातून एकदा मीटिंग करेल आणि या मीटिंगमध्ये राज्यातील या योजनेचा आढावा घेईल. त्याच्यामध्ये काय त्रुटी आहेत, काय चालू आहे, कशा पद्धतीच्या लाभार्थ्यांचे अर्ज येत आहेत, काय अडचणी येतात, ह्या सगळ्या समजून घेऊन त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी ही कमिटी प्रयत्न करेल. जशी राज्यस्तरावरती कमिटी आहे तशी प्रत्येक जिल्हा स्तरावरती देखील जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी गठीत करण्यात आलेली आहे. या कमिटीमध्ये संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे अध्यक्ष असतील. अध्यक्ष आणि सहअध्यक्ष ही दोन पदं निर्माण करण्यात आलेली आहेत. म्हणजे संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे अध्यक्ष आहेत आणि सी ई ओ मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे सहअध्यक्ष म्हणून काम करतील. त्यासोबतच संबंधित पोलीस अधीक्षक जे आहेत त्या जिल्ह्याचे ते सदस्य आहेत. जिल्हा सह आयुक्त नगर परिषद हे सदस्य असतील. जिल्ह्यातील महानगरपालिकांचे आयुक्त किंवा त्यांचे प्रतिनिधी उपायुक्तपेक्षा कमी दर्जाचे नसणारे असे त्यांचे प्रतिनिधी हे सदस्य असणार आहेत. संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी म्हणजे ज्याला आपण जिल्हा परिषदेचे पूर्वी उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बाल विकास जे होते ते जिल्हा कार्यक्रम अधिकारी हे सदस्य असणार आहेत. जिल्ह्यातील नगर परिषदांचे मुख्याधिकारी हे देखील सदस्य आहेत. संबंधित प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास प्रकल्प म्हणजे जिल्ह्यामध्ये जेवढे काही ग्रामीण प्रकल्प आहेत, शहरी प्रकल्प आहेत, हे सगळे प्रकल्प अधिकारी जे आहेत ते सगळे सदस्य आहेत. आणि त्या जिल्ह्याचे जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी हे या जिल्हास्तरीय समितीचे सदस्य सचिव म्हणून काम करतील. अशा पद्धतीची ही जिल्हास्तरावरची समिती निश्चित करण्यात आलेली आहे. या जिल्हास्तरीय समितीनं दर महिन्याला किंवा आवश्यकतेनुसार मीटिंग करणं हे अपेक्षित करण्यात आलेलं आहे. आता या योजनेच्या अंमलबजावणीसाठी काही कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे आणि हा या शासन निर्णयाचा खरं वैशिष्ट्य म्हणता येईल किंवा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणून आपल्याला या शासन निर्णयामध्ये बघावं लागेल. याच्यामध्ये अर्ज करायला सुरुवात ही एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरुवात होणार आहे.
सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा लक्षात घ्या की याच्यामध्ये अर्ज करायला कधी सुरुवात होणार आहे, तर एक जुलै दोन हजार चोवीस पासून म्हणजे पुढच्या दोन दिवसामध्ये या अर्ज करायला सुरुवात होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक हा पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे, म्हणजे पंधरा दिवसामध्येच आपल्याला अर्ज करणं अपेक्षित आहे. म्हणजे म्हणूनच या योजनेची माहिती जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जाणं गरजेचं आहे. आत्ता हा शासन निर्णय आल्यानंतर मी खूप उशिरा आज मी हा व्हिडिओ तयार करतोय, त्याचं कारणच हे आहे की एक जुलै रोजी हा अर्ज करण्याला सुरुवात होणार आहे आणि पंधरा जुलै ही अर्ज प्राप्त करण्याची शेवटची तारीख आहे, म्हणजे पंधरा दिवसात आपल्याला अर्ज का सादर करायचे आहे. तात्पुरती यादी ही सोळा जुलै रोजी लगेचच दुसऱ्या दिवशी सोळा जुलै रोजी ही यादी प्रसिद्ध केली जाईल. तात्पुरत्या यादीवरील हरकती किंवा तक्रारी प्राप्त करण्यासाठी सोळा जुलै ते वीस जुलै चार दिवसाचा कालावधी दिलेला आहे. सोळा जुलैपासून वीस जुलैपर्यंत तक्रारी अर्ज दाखल करता येतील किंवा हरकती घेता येतील. हरकती ज्या आलेल्या आहेत त्याचं निराकरण करण्यासाठी एकवीस जुलै ते तीस जुलैपर्यंतची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. आणि यानंतर तक्रारी हरकती या सगळ्या निराकरण केल्यानंतर जी अंतिम यादी असेल ही अंतिम यादी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रकाशित केली जाणार आहे. लाभार्थ्यांमध्ये लाभार्थ्यांच्या बँकेमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्ट आणि लाभार्थ्यांना निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस, म्हणजे एक जुलैला योजनेच्या नोंदणीची प्रक्रिया सुरू होईल आणि चौदा ऑगस्टला बँक खात्यामध्ये लाभ जे पात्र लाभार्थी महिला असणार आहेत त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसला पैसे जमा होणं अपेक्षित आहे. आता हे सगळं शासन निर्णय सांगतंय, प्रत्यक्ष याची अंमलबजावणी कशी होणार आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण ह्या योजनेसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज येणं अपेक्षित आहे. जास्तीत जास्त महिलांना याचा लाभ मिळणं अपेक्षित आहे आणि म्हणून हा व्हिडिओ मी आपली तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे. आता हा पहिला टप्पा आहे, पहिली फेज आहे की ज्याच्यामध्ये एक जुलैला म्हणजे पुढच्या दोन दिवसामध्ये ह्या योजनेच्या अंमलबजावणीला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. चौदा ऑगस्टला या ज्या सगळ्या अंतिम यादीमध्ये येणाऱ्या पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये शासनाकडून दर महिन्याला पंधराशे रुपये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ही सगळी योजना कालबद्ध पद्धतीनं निश्चित करण्यात आलेली आहे, त्याला टाइम ड्युरेशन दिलेलं आहे. खूप चांगली गोष्ट आहे, एक सकारात्मक बाब आहे. आता याची अंमलबजावणी बघणं खूप महत्त्वाचं आहे. पहिल्या पंधरा दिवसामध्ये एक जुलैपासून ते चौदा जुलैपर्यंत एवढ्याच कालावधीमध्ये हा ॲप्लिकेशन करण्याचं मुदत निश्चित करण्यात आलेली आहे. पुढच्या टप्प्यामध्ये काय करणार आहेत हे वेळोवेळी शासन निर्णय घेईल आणि त्या पद्धतीनं जनतेपर्यंत आणेल. आम्ही देखील अशाच पद्धतीचे जे शासन निर्णय येतील ते आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा शेअर करा, कारण जास्तीत जास्त महिलांना या पंधरा दिवसामध्ये अर्ज सादर करता येईल. त्याच्यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहेत, त्याची पूर्तता कशी करायची आहे, ते सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत सांगितलेल्या आहेत. आता महत्त्वाचं आव्हान जे असणार आहे ते प्रशासनासमोर असणार आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या पात्र महिला आहेत त्यांच्याकडून अर्ज दाखल करून घेणं, त्याची छाननी करणं, त्याच्या तक्रारी मागवून घेणं, त्याच्या तक्रारींचं निवारण करणं आणि त्यानंतर चौदा ऑगस्ट रोजी ह्या महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे जमा होणं, इतपत ह्या योजनेची फास्ट अंमलबजावणी होते आहे. या सगळ्या गोष्टीचे, या योजनेचं एकंदरीत खरं यश जे असेल ते चौदा ऑगस्टला या सगळ्या पात्र महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यात यानंतरच याचं खरं यश अवलंबून असणार आहे. आपण खरं तर या शासन निर्णयाचं आणि शासनाचं या दृष्टिकोनातून आपण आभार मानले पाहिजेत किंवा अभिनंदन केलं पाहिजे की एक कालमर्यादा त्यांनी निश्चित करून दिलेली आहे. अशाच पद्धतीनं शासनाच्या सगळ्या योजनांच्यासाठी कालमर्यादा निश्चित करणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आज बालसंगोपन योजनेमध्ये अनेक लाभार्थ्यांनी एक एक वर्ष, दीड दीड वर्ष झालेले आहेत, पण त्यांच्या या योजनेला अजूनपर्यंत काय झालं हे त्यांनाही समजत नाही, त्यांच्याकडे पोच पावती नाही आहे. या योजनेमध्ये लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये दोन गोष्टी मला अधिक चांगल्या वाटतात. त्या सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी म्हणजे ज्या वेळेला हे ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं जाणार आहे त्यावेळेला त्यांना पोच मिळणार आहे आणि हे ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना त्यासाठी कोणतंही शुल्क त्यांना भरावं लागणार नाही. ही एक चांगली आणि समाधानाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही जी कालमर्यादा निश्चित केलेली आहे ही कालमर्यादा अत्यंत छोटी आहे. म्हणजे एक जुलैपासून चौदा जुलैपर्यंत ॲप्लिकेशन करणं आणि त्याच्यानंतर चौदा ऑगस्ट रोजीपर्यंत ह्या सगळ्या पात्र महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. म्हणजे कालमर्यादा निश्चित केलेली आहे, ही एक अत्यंत चांगली आणि समाधानाची गोष्ट म्हणता येईल. अशा पद्धतीच्याच योजना या सगळ्या योजनांच्यामध्ये ही कालमर्यादा निश्चित करावी अशीच अपेक्षा आपल्या सगळ्यांना असणार आहे. बघूयात या योजनेचं नेमकं काय होणार आहे. पण मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपल्या राज्यामध्ये रहिवासी असणाऱ्या प्रत्येक गरजू महिलांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे, त्यांच्यापर्यंत हा या योजनेची माहिती पोचली पाहिजे, त्यासाठीचही आपला प्रयत्न आहे. आणि म्हणूनच आज तातडीनं घोषणा झाल्यानंतर हा शासन निर्णय मिळवून तो त्याची माहिती आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा हा प्रारंभिक प्रयत्न आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.